गजबजलेल्या सामोडे चौफुलीवर शिवनेरी पान दुकानात लाखोंची चोरी, पोलीस ठाण्याजवळच घटना. पिंपळनेर येथील गजबजलेल्या सामोडे चौफुली परिसरातील शिवनेरी पान दुकानात मध्यरात्री लाखोंची चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. विशेष म्हणजे हे दुकान पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरांनी लोखंडी टॉमीच्या सहाय्याने दुकानाचे फाटकाचे कडी कोंडके तोडून आत प्रवेश केला. दिवाळीच्या तोंडावर दुकानातील लाखो रुपयांचा माल घेऊन चोर मध्यरात्री पसार झाले. सकाळी नेहमीप्रमाणे दुकान उघडण्यासाठी आलेल्या दुकान मालकांना फाटकाचे कडी कोंडके तुटलेले आणि फाटक उघडे दिसले. त्यांनी तात्काळ पिंपळनेर पोलीस स्टेशनला घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरी झालेल्या मुद्देमालाचा व घटनेचा पंचनामा केला असून परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या आधारे चोरांचा कसून शोध सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
काल रात्री दुकान बंद करून 11:30 वाजता आपलं दुकान बंद होतं. मी घरी गेलो. सकाळी वडील आले दुकान उघडायला, त्यांनी पाहिलं तर हा दरवाजा खुललेला होता. बघितला, आतमध्ये सर्व माल गायब झालेला होता. बाकी सर्व सिगरेट वगैरे न अजून सुपारी वगैरे सर्व मसाला, पान मसाला माल होता, सर्व त्यांनी लंपास केला आहे.
किती रुपयाचा माल होता?
तरी आता 1-1.5 लाख पर्यंत माल भरलेला होता आम्ही.
तुम्हाला केव्हा कळालं?
आम्हाला सकाळी वडील सकाळी 6 वाजता दुकान उघडायला आले ना, तेव्हा कळालं. चेतन गरटे, शिवनेरी पान सेंटर.